नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अमरापूरच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेली आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बावधनचं लक्ष पण दाखल झालं बघा अमरापूरच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय, आज बरंच लांबून आलाय?
नमस्कार. हा आलो, लय दिवस झालं मैदान नव्हती, मग एक चांगलं मैदान पडलं म्हणलं पळू आपण.
बर बर. पावसामुळे जरा थोडीशी निराशाच होती म्हणून.
हा आज पण जरा पावसामुळं भीतीच वाटते ते, पण बघू दिन निसर्ग साथ आपल्याला.
बर बर. आज कसं काय आपल्या लक्ष नियोजन?
नियोजन आमच्या वैभव तरोडेने केलेलं आहे नियोजन.
बर बर, पण चांगलं आहे.
नियोजन आम्ही सांगितलं ना आम्हाला. हो, चांगलं नियोजन आहे.
बर बर. ओपनचं मैदान आहे.
हा
आज जवळपास दोन मैदान आहेत, सातारला पण एक मैदान आहे, पळशीला मैदान आहे.
याला पळशील.
इकडं कसं यायचं झालं म्हणजे काय?
नियोजन चांगलं झालं त्यामुळं म्हणलं मोठ्या मैदानात पळू आपण.
बर बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
अमरापूर.
अमरापूर. गावचंच मैदान.
गावचंच मैदान.
बर बर. कोणता बैल आणलाय कसं काय?
बैल रुद्रा हा पुण्याचा बैल आहे.
पुण्याचं आहे का? बर बर बर. किती वय किती आहे ह्याचं?
तो आता चौथा आहे.
चौसा आहे का? आज कसं काय दादा नियोजन ह्याचं?
शिव आणि वांगीचा हिरो म्हणून बैल आहे.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
ही गाडी पण नाही, बैल पहिल्यांदा आता दुसरं मैदान आहे आपल्या इथं आल्यापासून.
बर बर बर, चालतंय, शुभेच्छा.
चाल.
दादा. अमरापूरचा शंभू सुद्धा दाखल झाला बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. दादा काय आज गावचं मैदान, काय अपेक्षा आहेत आज?
अपेक्षा आम्ही ह्या मैदानात सलग बाई आमचे 4 गुलाल आहेत आदत वासराला, आणि आज पण गाडी आमची आदत आदतच पडणार आहे.
बर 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 बर. आदत आदतचीच गाडी पळवणार ओपनच्या मैदानामध्ये.
निवरीच्या मैदानात आदत आदत राहिली होती तीच गाडी आमची आज पण पळणार.
बर, चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. हो, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. खरसुंडी.
खरसुंडी, तालुका जिल्हा?
हां. तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बर बर. तुमचं काय बैल बाजार वगैरे जोरात असते खरसुंडीला?
हो, चांगलं असतं.
कोणती वासर आणले आज बैल वगैरे काय?
ह्यो रुबाब आणलाय, मथुर फार्म चिंचायचा रुबाब आणि ह्यो वादळ त्यांचाच आहे.
बर, वादळ का त्यांचंच आहे का?
हा.
आज कशी पळणार आहेत काय?
ते ह्याला वेगळा पायरा आहे, त्याला वेगळा पायरा आहे.
बर बर. काय पायरा कळू शकेल का काय?
नाही, ती आमच्या काकी आहे तो, ती उर्मिला माणिक शेठ गायकवाड चिंचाळे, त्यांनी नियोजन करतात, महिला आहेत, त्यांनी नियोजन करतात.
नाही माहिती आहे तुला पण. बर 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 बर, चालतंय, शुभेच्छा. वाईकरांची आणमान शान आणि संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे आपला सिकंदर 8181 पण दाखल झालाय बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये.
नमस्ते.
काय म्हणताय, आज सिकंदरला बरेच दिवसानंतर आणला मैदानामध्ये.
हो, आता पेडगावचं मैदान आहे म्हटलं फेरं टाकावं, त्याच्यापेक्षा म्हणलं मैदान चांगलं आहे आपलं मैदान करायचं म्हणून घेऊन आलो.
पेडगावची पूर्वतयारी, रायफल
हो, 100%. पेडगावला.
आपलं सोमादादाचं आणि माझं बोलणं झालं. सोमादादा म्हणत होता काहीतरी घरची गाडी पळवायची, काय विषय?
आमचं पण चाललंय शक्यतो घरचीच गाडी पळवायची.
बर बर.
अजून ठरवलं नाही, पण बघू जसे पैरे होतील तसं नाही झालं व्यवस्थित तर मग घरची गाडी.
बघूया. रायफलला नाही आणलं आज?
नाही, रायफलला डायरेक्ट रडगावला.
यापूर्वी पळाली का घरची गाडी?
हो, पळाली.
कुठे पळाली?
पाऱ्याला पळाली, मुंबईला पळाली, बिनजोडला.
बर बर. गुलाल आहे?
गुलाल नाही अजून, म्हणजे दोन वेळा पळाली, गुलाल नाही, पण घरचे असल्यामुळे आपल्याला काय वाटत नाही जरी मार खाल्ला तरी.
मोठ्या भाऊच्या जोडीला नाही, बारक्या भावाच्या जोडीला 100% मोठा भाऊ मदत करणार 100%.
100%, 100%.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाब्या 302 पण दाखल झाला बघा अमरापूरच्या मैदानामध्ये आणि आज सिकंदर आणि बाब्याची जोडी पळणार आहे.
नमस्कार.
गाव कोणतं तुझं?
अमरापूर.
अमरापूर गावचंच मैदान.
हो.
कोणती बैल आणलेत कसं काय?
आज हरणे आणलाय.
हरणे. मित्रांनो, अमरापूरचा हरण्या सुद्धा दाखल झालाय बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये. लयच आज तावत लय आहे हा.
बैल तसाच करतो मैदानात.
बर बर बर. आज कोणासोबत पडणार आहे काय?
आज विरकरवाडीचा मेहबूब.
बर बर, चांगला पायरा आहे आज.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुला. मित्रांनो, DK dhaba Islampur यांचा पक्ष आणि सूर्या पण दाखल झालाय बघा या अमरापूरच्या मैदानामध्ये.